उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते राज्यातल्या 434 शासकीय प्रशिक्षण संस्थांमधील संविधान मंदिरांचं लोकार्पण. संविधानाबद्दल अधिक जनजागृतीची आवश्यकता केली व्यक्त. आशा आणि अमाप संधीचा देश या दृष्टिकोनातून जग भारताकडे पाहत असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं नागपूर इथं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज झारखंड दौऱ्यावर. 6 वंदे भारत रेल्वे गाड्यांना दाखवला हिरवा झेंडा. 660 कोटी रुपयांच्या विविध रेल्वे प्रकल्पांची पायाभरणी आणि राष्ट्रार्पण. सबका साथ सबका विकास या मंत्रानं देशात विचारधारा आणि प्राधान्यक्रमात आमूलाग्र बदल. गरीब, आदिवासी, दलित, वंचित, महिला, युवा वर्ग आणि शेतकऱ्यांना प्राधान्य, पंतप्रधान. दिल्लीतील कथित मद्यधोरण घोटाळ्याप्रकरणी जामिनावर तुरुंगाबाहेर असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा मुख्यमंत्री पदावरून पायउतार होण्याचा निर्णय. एकता, संस्कृती आणि शिक्षणाला प्रोत्साहन देणाऱ्या भारतीय माध्यम विश्वाचा प्रमुख आधारस्तंभ असलेल्या दूरदर्शनचा आज 65वा वर्धापन दिन. संयुक्त अरब अमिरातीनं केलेल्या मध्यस्थीनंतर रशिया आणि युक्रेन यांच्या 206 युद्धकैद्यांची देवाणघेवाण. आणि पॅरिस ऑलिम्पिकमधल्या रौप्य पदक विजेता भालाफेकपटू नीरज चोप्राला डायमंड लीगच्या अंतिम फेरीत दुसऱ्या स्थानावर समाधान.